चित्ती नाही आस त्याचा पांडुरंग दास. रिपीट कमी करा थोडं. चित्ती नाही आस त्याचा पांडुरंग दास, असे भक्ताची घरी कामे न सांगता करी. अनाथाचा बंधू अंगी असे हा संबंधो, असे भक्ताची घरी कामे न सांगता करी. तुका म्हणे भावे, तुका म्हणे भावे देवा सत्ता राबवावे, असे भक्ताची घरी कामे न सांगता करी. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिल शक्तिधर स्वधाम्ना. अन्यांश्च हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु दास तुका. अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदाम्भोज तेजस्फुरद्दिक्प्रदेशं विधीन्द्रादिदेवैः सदा स्तूयमानो समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. आता अभिनव वाग्विलासिनी जे चातुर्यार्थ कला कामिनी, ती शारदा विश्वमोहिनी नमिली मिया. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. महिम्नः पारन्ते परमविदुषो यद्य सदृशी स्तुतिर्ब्रह्मादीनामपि तदवसन्नास्त्वयि गिरः. अथा वाचः सर्वस्वमतिपरिणामावधि गृणन् ममाप्येष स्तोत्रे हरनिरपवादपरिकरः. आता मज साह्य येथे करावे देवा.
आता मज साह्य येथे करावे देवा.
हरी आता मज साह्य येथे करावे देवा.
आता मज साह्य येथे करावे देवा.
हरी घेई तुझी सेवा, घेई तुझी सेवा, सकळ गोवा उगवोनी, सकळ गोवा उगवोनी. आता मज साह्य येथे करावे देवा. आता मज साह्य येथे करावे देवा. चित्ती नाही आस त्याचा पांडुरंग दास, असे भक्ताची घरी कामे न सांगता करी. प्राप्त प्रसंगी प्राप्त चिंतन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग विश्वभूषण वैराग्यमूर्ती देहूनिवासी पंचमवेद निर्माते जगत उद्धारक जगतवंदनीय जगद्गुरु तुकोबाराय यांचा हा चार चरणाचा देव कोण्या भक्तावर प्रेम करतो त्या भक्ताचं लक्षण सांगणारा अभंग. विठाला विठाला.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. साधू संतांच्या कृपा आशीर्वादाने सद्गुरू मोतीराम महाराज वैकुंठवासी श्री संत मारुतराव महाराज दस्तापूरकर यांच्या कृपा आशीर्वादाने चालत असलेला हा श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर वर्धापन दिनाच्या निमित्ताने गेल्या 44 वर्षापासून चालत असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह तथा श्रीमद भागवत कथा ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, कथा प्रवक्ते श्री हरिभक्ती परायण भागवताचार्य संजय महाराज हिवराळे आळंदी देवाची, त्याचबरोबर कार्यक्रमाच्या अनुषंगाने जमलेली सर्व उपस्थित गुणीजन मंडळी, आदरणीय महाराज मंडळी, श्रोते मंडळी, माता भगिनी, गायनाचार्य आमचे विश्वनाथ महाराज असतील, गंगाधर महाराज असतील, मृदंगवादक आमचे नागनाथ महाराज असतील, ओमकार महाराज असतील, बाळासाहेब महाराज असतील, सर्व गावातलेच महाराज मंडळी आहेत, बाहेरून आणायचं काही काम. आमचे व्यासपीठ नेतृत्व आमचे पोखर्णीकर महाराजही आहेत. त्याचबरोबर आजच्या कीर्तनाचे यजमान श्रीमान सौभाग्यवती सुरेखा संतोष बावस्कर.